जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत माळीवाडा येथे कन्या दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व महिला आणि शाळेतील कन्या यांचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या पत्राचं वाचन आणि गर्भधारणापूर्वी आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र या कायद्याचं वाचन करून समजावून सांगण्यात आलं. नंतर कन्या महत्त्व या विषयावर उपस्थित वक्ते यांनी भाषणे केली. यावेळी सरपंच ज्योती मुळे, उपसरपंच मनीष गाजरे, ग्रामपंचायत सदस्य धम्मपाल गायकवाड, प्रवीण बर्डे, कमलाबाई आसवार, ग्रामपंचायत अधिकारी जे व्ही हार्दे, तलाठी प्रशांत वनकर, कृषी सहाय्यक रंगनाथ पिसाळ, पोलीस पाटील प्रमोद साठे, शालेय समिती अध्यक्ष नंदकिशोर मुळे, पर्यवेक्षिका सरोज काथार, ग्रामसंघ अध्यक्ष बिजलाबाई साठे, मुख्याध्यापिका स्मिता खडके, देवरे मॅडम, मुधोळकर मॅडम, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, शिक्षिका, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश आसवार, यादव शिनगारे, सुभाष शिंदे, कैलास भगत, अमोल साठे, सागर जाधव, नंदा खजिनदार, नागरिक बंधू भगिनी, शाळेतील कन्या मोठ्या प्रमाणात हजर होत्या. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.